Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Mahadev betting ॲपच्या मनी लॉन्ड्रिंग घोटाळ्याच्या तारा पुणे जिल्ह्यातील नारायणगावपर्यंत पोहोचल्या असून नारायणगाव बसस्थानकाजवळील संपूर्ण बिल्डिंगच बेटिंग मनी लॉन्ड्रिंगसाठी वापरण्यात येत होती, अशी धक्कादायक माहिती समजल्यानंतर पुणे ग्रामीण पोलिसांनी संबंधित बिल्डिंगवर छापे घातले आणि तब्बल 70 ते 80 जणांना ताब्यात घेऊन त्यांची चौकशी सुरू केली आहे. महादेव बेटिंग ॲप मनी लॉन्ड्रिंग आतापर्यंत मुंबई किंवा अन्य मोठ्या महानगरापर्यंतच मर्यादित असल्याचा खुलासा झाला होता, परंतु आता थेट पुणे जिल्ह्याच्या नारायणगाव सारख्या ग्रामीण भागात महादेव बेटिंग मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाच्या तारा पोहोचल्यानं हे मनी लॉन्ड्रिंग नेमकं किती खोलवर रुजलंय याची धक्कादायक माहिती समोर येते आहे. नारायणगावातील एक अख्खी इमारतच महादेव बेटिंगसाठी वापरण्यात येत होती, असा धक्कादायक खुलासा पोलीस तपासातून झालाय. या इमारतीतून 70 ते 80 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलाय.
जणांवरती कारवाई करण्यात आलेली आहे आणि किती कोटीचा टर्नओव्हर होता वगैरे अशी काही माहिती आहे?
नारायणगाव पोलीस स्टेशन अंतर्गत आम्हाला एक माहिती मिळाली होती की इथे एका 3 मजली इमारतीमध्ये काही लोक एक कॉल सेंटर टाईप म्हणजेच BPO type एक काम करत आहे आणि ते सगळं संशयास्पद होतं अशी माहिती होती. त्या अनुषंगानं काल आमच्या लोकल क्राईम ब्रांच त्यासोबतच SDPO Khed यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही ह्या प्रिमायसेसवर रेड केली आणि रेड केल्यानंतर आमचं असं लक्षात आलं आहे की काही बेटिंगच्या वेबसाईट्स आहेत, जसं की महादेव बुक आणि लोटस 365 ह्या दोन वेबसाईटशी संबंधित त्यांच्या पेमेंटचं जे प्रोसेसिंग आहे ते सगळं इथनं होत होतं.
त्यामध्ये किती जणांवरती कारवाई करण्यात आली?
सध्या जे आहे ते आमचा पंचनामा हा सुरू आहे. त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मोबाईल आणि लॅपटॉप्स हे जप्त करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि जवळपास 90पेक्षा जास्त कर्मचारी हे यांनी ती प्रोसेसिंग करण्याकरता नेमलेले होते. ते सगळ्यांना जे आहे आमची चौकशी सुरू आहे.
नेमकं कशा पद्धतीने बेटिंग होत होतं, म्हणजे नेमकं कसं होत होतं?
मुख्य सूत्रधार कोण वगैरे?
ते बेटिंग हे ऑनलाईन होत होतं, परंतु त्याचं जे पेमेंट आहे ते वेगवेगळ्या अकाउंट्समधनं फिरवून ते देण्यात येत होतं. त्याचं प्रोसेसिंगच म्हणजे काही अकाउंट्सला पैसे टाकणे, काही अकाउंट्समधनं पैसे विड्रॉ करणे, ह्याचं प्रोसेसिंग इथे नारायणगावमध्ये होत होतं.
मुख्य सूत्रधार कोणी?
सूत्रधार कोण सर याचा?
मुख्य सूत्रधार म्हणून इथला स्थानिक एक ऋत्विक कोठारी आणि जुन्नर येथील बोकारिया नावाचे हे दोन गृहस्थ आहेत, त्यांची नावं समोर येत आहेत, परंतु ती चौकशी अंतीच मी त्याच्याबद्दल फार काही सांगू शकेन.
अशा स्वरूपाची ही कारवाई जिल्ह्यातली पहिली का राज्यातली कसं?
ही जिल्ह्यातली माझ्या माहितीप्रमाणे अशी पहिली कारवाई, पण राज्यात ह्यापूर्वी पण अशा प्रकारचे जे कॉल सेंटर्स आहेत ते पोलिसांनी रेड करून उद्ध्वस्त केलेले आहेत.
किती दिवसापासून सर हा चालले असेल?
ही आम्हाला जी माहिती आहे ती जवळपास 2 महिन्यांपासून ह्यांनी हा सेटअप केला होता, परंतु आम्हाला जशी काल ही माहिती मिळाली दुपारी, त्यानंतर आम्ही रात्री वर्कआउट केलं आणि त्याच्यावर आम्ही कारवाई केली.
याचे धागेदोरे राज्यात किंवा देशभर इतर ठिकाणी काय लागले?
किती आरोपींना आता ताब्यात
ते तपासाअंतीच ते निष्पन्न होईल की याचे धागेदोरे राज्यात किंवा कुठपर्यंत आहेत, दूरपर्यंत आहेत. ह्याची माहिती जी आहे ती तपास आता तर आम्ही गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एक 2 ते 3 दिवसानंतरच ह्याच्यामध्ये जसे पुरावे गोळा होतील त्याप्रमाणे ह्याच्याबद्दल अधिक स्पष्टता येईल.
किती जण ताब्यात घेतलेत आणि
जनतेला काय आव्हान करत?
नाही, आता तर आमची पंचनाम्याचीच प्रक्रिया चालू आहे आणि जे यांचे एम्प्लॉईज जे आहेत त्यांची पण चौकशी सुरू आहे सध्या.
काय कारवाई व्हायला पाहिजे?
आता म्हणजे पंचनामा अंतीच आम्ही गुन्हा दाखल करू आणि त्याच्यानंतरच पुढची कारवाई.
सर, ही मुलं कुठली वगैरे असं काही प्रकरण दर्शवलं?
काही ही जुन्नर भागातली आहेत, काही राज्यातली मुलं आहेत, पण मेजॉरिटी ही जी मुलं आहेत ही परराज्यातली मुलं आहेत.
सर, IPL सट्टा वगैरे इथून चालायचा का?
IPL त्या महादेव बुक ॲपवर विविध प्रकारच्या खेळांचे सट्टे आणि इतरही काही बेटिंग होते किंवा गेम्स होते, व्हर्च्युअल गेम्स, त्या सगळ्यांचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे होत होतं.
पेमेंटचं
सो IPL सट्टा असेल, इतर खेळांवरचा सट्टा असेल, त्या ॲप थ्रू जे जे बेटिंग घेण्यात येतं त्याचं पेमेंटचं प्रोसेसिंग इथे सुरू आहे.
Sandhya Liveसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, नारायणगाव. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.